सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा आजच्या पुणे आणि पुणे जिल्ह्यामधील विविध पक्षांमधील विविध नेत्यांच्या पक्षप्रवेशासाठी उपस्थित आदरणीय दादा, आदरणीय आमचे मित्र मोहसाहेब, आदरणीय गणेश बिडकर, आदरणीय घाटेसाहेब, मी आपणा सर्वांना फक्त आश्वासित करण्यासाठीच या ठिकाणी उभा आहे.
जय. मातरम, मातरम. विजय असो.
आपण सर्वजण अतिशय ताकदीचे असे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि विविध वर्ष विविध पक्षांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने पुणे शहर असेल, महानगरपालिका असेल आणि ग्रामीण भागामध्ये आपण जनतेची अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा केली आणि म्हणूनच आपण गेली वर्षानुवर्ष या भागामध्ये लोकप्रतिनिधित्व करताय. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी या दोघांच्या नेतृत्वामध्ये केंद्रामध्ये एन डी एचं सरकार आणि राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार हे अतिशय गतिमान पद्धतीने काम करत असताना आपणही या दोघांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवला आहे आणि भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये जो प्रवेश केला आहे, मी आपणा सर्वांना या प्रसंगी फक्त एवढंच सांगू इच्छितो की आपण ज्या विश्वासाने भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये प्रवेश केला आहे, हे परिवार आणि आम्ही सर्वजण आपल्याबरोबर आणि ज्या विश्वासाने आपल्याबरोबर आम्ही तुम्ही आमच्याबरोबर जोडले गेला आहात, आपल्या विश्वासाला आम्ही कुठेही तडा जाऊ दिला जाणार नाही याची मी तुम्हाला पूर्ण खात्री देतो आणि पुन्हा एकदा आपलं पक्षामध्ये खूप खूप स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.